नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडाची कोकण मंडळाची 5285 घरांसाठी तर 77 भूखंडासाठी असे मिळून एकूण 5362 नवीन घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे. तर या लॉटरीचे जे योजना आहेत त्या योजना आणि सविस्तर वेळापत्रक आपण पाहूया. कोकण मंडळाला 20% सर्वसमावेशक योजनेअंतर्गत कोकण मंडळाला ठाणे शहर आणि जिल्हा वसई येथील 565 तर 15% एकात्मिक शहर गृहनिर्माण योजनेतील 3002 घरेही मंडळाला उपलब्ध झाली आहेत. या घरांसह कोकण मंडळाच्या म्हाडा गृहनिर्माण योजनेतील 1677 घरे, ज्यामध्ये टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनसाठी 51 सदनिका व ठाणे पत्रकार संघासाठी 53 सदनिका राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत, अशी 1677 सदनिका, तर म्हाडा कोकण गृहनिर्माण योजनेअंतर्गत 77 भूखंड आणि 50% परवडणारी योजनेमधील 41 सदनिकांचा समावेश आहे. सोडतीसाठी ऑनलाईन नोंदणी व अर्ज भरणा 14 जुलै 2025 दुपारी 1 वाजल्यापासून सुरू होईल. तर ऑनलाईन पेमेंट स्वीकृतीची सुरुवात 15 जुलै दुपारी 12 वाजल्यापासून होईल. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख व वेळ ही 13 ऑगस्ट रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत राहील. तर ऑनलाईन पेमेंट स्वीकृती अंतिम तारीख 14 ऑगस्ट 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत राहील. NEFT RTGSद्वारे अनामत रकमेचा भरणा करण्याची अंतिम तारीख ही 14 ऑगस्ट 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत राहील. तसेच सोडतीसाठी स्वीकृती अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी ही 21 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजता होईल. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी ही 1 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6 वाजता होईल. तर सोडत जी आहे ती सोडत 3 सप्टेंबर 2025 सकाळी 10 वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे या ठिकाणी होईल. सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील अर्जदारांची नावे म्हाडाच्या संकेतस्थळावर 3 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6 वाजता प्रसिद्ध केले जाईल. तर यासाठी तुम्हाला अर्ज शुल्क जे आहे ते 500 रुपये राहणार आहे आणि 18% GST 90 रुपये, म्हणजे एकूण अर्ज शुल्क विना परतावा 590 रुपये राहील. तर म्हाडा कोकण लॉटरीबद्दल हेच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.